धर्मराज काडादी यांनी आता दक्षिण सोलापूरचा दौरा सुरू केला असून त्यांच्या दौऱ्यास कोणत्या नेत्यांचा आशीर्वाद आहे अशी चर्चा आता जोर धरते आहे.
सोलापूर जिल्ह्यातील दक्षिण विधानसभा मतदारसंघात इच्छुकांच्या आशेवर पाणी फिरवत सिद्धेश्वर कारखान्याचे मार्गदर्शक धर्मराज काडादी हे दक्षिण सोलापूरचा दौरा करणार आहेत. मात्र सिद्धेश्वर कारखान्याची चिमणी पाडल्यानंतर चर्चेत आलेले सहानुभूती निर्माण झालेले काडादी हे विधानसभेसाठी इच्छुक झाले, ते दक्षिणचा दौरा करणार आहेत. काडादी यांना आशीर्वाद कोणाचा, सुशीलकुमार शिंदे की शरद पवार यांचा, असा प्रश्न आता उपस्थित होतोय. लोकसभा निवडणुकीनंतर काँग्रेसच्या प्रणिती शिंदे या खासदार म्हणून विजयी झाल्या. त्यानंतर विशेष करून दक्षिण सोलापूर, अक्कलकोट, मोहोळ, पंढरपूर, मंगळवेढा या चार विधानसभा मतदारसंघातून काँग्रेसच्या कार्यकर्त्यांमधून अपेक्षा वाढली. त्यामुळे इच्छुकांचीही संख्या मोठ्या प्रमाणात वाढली आहे. या विजयानंतर खासदार प्रणिती शिंदे, ज्येष्ठ नेते सुशीलकुमार शिंदे हे किती निष्ठावंतांना न्याय देणार याकडे सर्वांच्या नजरा लागल्यात. मात्र दक्षिणमध्ये अचानक काडादी यांची एंट्री झाल्यानं इच्छुकांचा अपेक्षाभंग झालाय.